नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा vada pav एकदम अचूक पद्धतीने बनवणार आहोत. त्यासोबतच आपण वडापावसोबत जी मिळणारी चटणी, सुकी चटणी आणि हिरवी चटणी तीसुद्धा बनवणार आहोत. सर्व काही स्टेप बाय स्टेप बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून मिक्सचर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीलाच बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. त्यानंतर साधारण 15 ते 20 मिनिटं आपण पीठ रेस्ट करणार आहोत. तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच 7 ते 8 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. पुदिन्याची पानं नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि 2-3 हिरव्या मिरच्या. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. त्यासोबतच अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हिरवी चटणी बनवून झाल्यानंतर बटाट्याच्या भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालून हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हिरवी चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे आणि त्यासोबतच बटाट्याच्या भाजीसाठी जो मसाला लागणार आहे तो सुद्धा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये अर्धा टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि त्यासोबतच आपण जो मसाला बनवला होता तो सुद्धा घालून घेऊयात. हे सर्व मिक्स करून झालं की चिमूटभर हळद घालायची आहे आणि फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे. तुम्ही बघू शकता गॅस मी बंद केलेला आहे. तर या स्टेपला आपण उकडून स्मॅश केलेला बटाटा घालणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नेहमी vada pav बनवत असताना बटाटा जेव्हा तुम्ही घालाल तेव्हा गॅसची फ्लेम ही बंदच ठेवायची आहे, नाहीतर बटाट्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व स्मॅश करत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बटाटे वड्यांचं मिक्सचर तयार आहे. याचे आता आपण वडे बनवायला घेऊयात. वडे तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता.
तर इथे 250 ग्रॅम बटाट्यामध्ये आणि मी ज्या साईजचे वडे बनवलेले आहेत त्या साईजमध्ये साधारण 7 ते 8 वडे बनवून तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता वड्यांना शेप देऊन झालेला आहे, त्यासोबतच पीठसुद्धा छान मुरलं गेलेलं आहे. तेल छान असं कडकडीत तापलं की आपण या पद्धतीने तेलात वडे सोडायचे आहेत. तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता, पण या पद्धतीने तेलात वडे सोडल्यामुळे हातही भरत नाही आणि शिवाय हाताला भाजत सुद्धा नाही. तर इथे लक्षात असू द्या, वडे तळत असताना गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. इथे आपण वड्यांना सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत आणि त्यानंतर मग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी बाकीचे वडेसुद्धा तळून घेतलेले आहेत. याचा जो एक्स्ट्रा चुरा आहे त्यापासूनच आपण सुकी चटणी बनवणार आहोत. तर इथे मी सुकी चटणी बनवण्यासाठी लसणाची सालं न काढताच त्याला टोचे मारून घेतलेले आहेत या पद्धतीने. त्यामुळे होतं काय की लसूण हा आतपर्यंत फ्राय होतो आणि चटणीला एक वेगळीच चव येते. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. त्यानंतर लसूण मी त्याच तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. लालसर रंग आला की लसूण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेला चुरा घेतलेला आहे, त्यासोबतच 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण जो लसूण फ्राय करून घेतला होता तो सुद्धा यामध्ये घालूयात आणि मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. तर तयार आहे इथे आपला vada pav विथ सुकी चटणी आणि हिरवी चटणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.